Hoarding दुर्घटनेपूर्वी जीआरपीला चार तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. निलंबित आयपीएस अधिकारी कौशीर खालिद यांनी एसआयटीला माहिती दिली आहे. तक्रारीची दखल न घेतल्यामुळे सतरा जणांचा मृत्यू तर सत्तर जण जखमी झाले होते. तत्कालीन अधिकारी रवींद्र शिसवे यांच्यावर कारवाई करण्याची मागणी कौशीर खालिद यांनी केली आहे. आणि याविषयीचे अपडेट्स आपण जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी सुस्मिता भदाणे आपल्यासोबत आहे. सुस्मिता, आता तत्कालीन अधिकारी रवींद्र शिसवे यांच्यावर सुद्धा कारवाईची मागणी करण्यात आल्याचं कळतंय.
नक्कीच आपण बघतोय की जीआरपीला ज्या पद्धतीने या चार तक्रारी मिळालेल्या होत्या त्याच्यावरती तत्कालीन या रवींद्र शिसवे यांनी कारवाई करणं अपेक्षित होतं. या अधिकाऱ्यांनी कारवाई न केल्यामुळे सतरा लोक ही मृत्युमुखी ghatkopar दुर्घटनेमध्ये झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं होतं. प्रशासनाकडनं एसआयटी गठीत करण्यात आली होती आणि एसआयटीला दिलेल्या या माहितीमध्ये आपण बघतोय की ज्या पद्धतीनं या संपूर्ण तक्रारीकडे दुर्लक्ष करण्यात आलं. दुसरा मुद्दा म्हणजे यामध्ये चार व्यक्तींनी जीआरपीकडे हे होर्डिंग हटवण्याबाबत तक्रार केलेली होती, ज्यामध्ये किरीट सोमय्या, अनिल गलगली, त्याचबरोबर स्थानिक नगरसेवकांचा सुद्धा समावेश होता. परंतु या सर्व तक्रारींना कुठेतरी योग्य त्या पद्धतीने कारवाईचं स्वरूप न दिल्यामुळे ही दुर्घटना घडल्याचं एसआयटीच्या चौकशीमध्ये पाहायला मिळालेलं आहे. आणि निवृत्त अधिकाऱ्याच्या म्हणण्यानुसार या तक्रारीला सुद्धा आता पुढे नेण्यात आलेलं आहे. एसआयटी कडनं रवींद्र शिसवे यांच्यावरती सुद्धा कारवाई होण्याची अपेक्षा आपल्याला मिळू शकते आणि ज्या पद्धतीने ही कारवाई करण्यात येईल हे बघणं सुद्धा महत्त्वाचं आहे, कारण एकीकडे रेल्वे प्रशासन आहे, पालिका प्रशासन आहे आणि मृत्युमुखी पडलेल्यांचा आकडा देखील प्रचंड मोठा आहे.
हम्म हम्म
त्यामुळं या होर्डिंगचा परवानगी देताना कुठेतरी नियमांना शिथिलता देण्यात आली का, हाही मुद्दा या निमित्तानं उपस्थित झालेला आहे.
निश्चितच सुस्मिता, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. आणि आता एक ब्रेकिंग बातमी, मंत्री छगन भुजबळ नाशिक दौऱ्यावर आहेत. तर भुजबळ आजपासून दोन दिवसीय नाशिक दौऱ्यावर आहेत. पवार भेटीनंतर भुजबळ रात्री नाशिकात दाखल झाले आणि भुजबळ यांचा जिल्हा दौऱ्याकडे त्यामुळे आता सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. शरद पवार यांच्या भेटीनंतर मंत्री छगन भुजबळ आजपासून दोन दिवसांच्या नाशिक दौऱ्यावर असून निफाड आणि येवलामध्ये विविध कार्यक्रमांना भुजबळ उपस्थित राहणार असल्याचं कळतंय. तर शरद पवार यांच्या भेटीनंतर छगन भुजबळ हे काल रात्री नाशिकमध्ये दाखल झालेले आहेत आणि त्यामुळे आता या दौऱ्याकडे सगळ्यांचं विशेष लक्ष असणार आहे. तर आमचे प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ आपल्यासोबत आहेत. लक्ष्मण, पवारांच्या भेटीनंतर आता भुजबळ नाशिकात आले आहेत आणि आजचा नाशिकमधला दौरा जो आहे तो आता महत्त्वपूर्ण दौरा मानला जातोय. काय अपडेट्स आहेत?
खरं तर मंत्री छगन भुजबळ यांनी शरद पवारांची भेट घेतल्यानंतर ते आज नाशिकच्या दौऱ्यावर येत आहे. नाशिकच्या येवला आणि नांदगाव या भागामध्ये त्यांचा दौरा असणार आहे. छगन भुजबळ आज नाशिक जिल्ह्याच्या ग्रामीण भागात अर्थात त्यांचा जो मतदारसंघ आहे त्या मतदारसंघातल्या वेगवेगळ्या कामांसाठी ते हजेरी लावणार आहे. मात्र ज्या पद्धतीनं त्यांनी शरद पवारांची भेट घेतली आणि त्यानंतर त्यांच्या राजकीय भूमिकेवरती प्रश्न उपस्थित केले गेले, या सगळ्या पार्श्वभूमीवर छगन भुजबळ यांचा आजचा नाशिकचा दौरा अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण छगन भुजबळांचं होम ग्राउंड म्हणून नाशिककडे पाहिलं जातं. इतकंच नाही तर ज्या येवला मतदारसंघामध्ये छगन भुजबळांनी शरद पवारांच्या विरोधामध्ये रान उठवलं होतं आणि शरद पवार देखील ज्या येवला मतदारसंघामध्ये येऊन छगन भुजबळांच्या विरोधात त्यांनी दंड थोपटले होते, त्याच येवला छगन भुजबळ हे देखील जात आहे. आणि येत्या दोन दिवसामध्ये आता जी माहिती समोर आली, येत्या दोन दिवसात शरद पवार देखील नाशिकच्या दौऱ्यावर येत आहेत, त्यामुळे छगन भुजबळ यांचा हा दौरा अत्यंत महत्त्वाचा मानला जातोय.
निश्चितच धन्यवाद लक्ष्मण या माहितीसाठी.